त्या कुटुंबाला वेदना आहेत सरकारकडे अजूनही काही आक्रोश नाहीये त्या अनुषंगाने कसं बघताय तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनंच मोर्चा आहे आणि एवढ्या मोठ्या जनतेच्या वतीनं मोर्चा असल्यामुळं आज त्या संतोष भैया देशमुखांच्या लेखीनं हक दिलेली ले की माझ्या बापाच्या न्यायासाठी सगळ्यांनी सहभागी व्हा माझी बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी सगळ्या जनतेला सुद्धा आणि सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती एकानं पण घरी थांबू नका सगळ्यांना आजचा दिवस काम बाजूला सारा आपल्याला एका आपल्या लेकीनं हाक दिली त्या लेकीच्या हाकेला ओ द्यायचा आहे आणि सगळ्यांनी सहकुटुंब त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय तातडीनं सगळ्यांनी काम बाजूला सारा आणि मिळेल त्या वाहनानं सगळ्यांनी बीडकडे या कारण अकरा वाजता तो आक्रोश मोर्चा निघतोय तर सरकारला तर या मोर्चामुळे जाग येईलच नाही आली तर त्यांना जाग मात्र आम्ही आता आणणार संतोष भाईला न्याय दिल्याशिवाय एकही मराठा मागणार नाही एकही आणि कोणाचा पण बाप आडवा येऊ दे मॅटर मात्र संतोष भाई देशमुखांचा आम्ही दबू देत नाही कोणी पण येऊ दे संतोष देशमुख हत्या प्रकरणात सात आरोपी आणि चार अटक केली अंजली धमाने असं म्हटलं सकाळी की तीन आरोपींची हत्या करण्यात हत्या करण्यात आली असं त्यांनी दावा केला त्यांना मारून टाकण्यात आले मारून टाकण्यात आलंय मी नाही ऐकलं जे माहित नाही त्याच्यावर काय बोल तीन जणांची हत्या झाली मर्डर झाली ते काय माहित नाही आपल्या जे माहित नाही त्याच्यावर काय बोलणार परंतु जे वातावरण असं होऊ शकत माहित असताना तर मग सांगितलं पण नाही कठीण काही राजकीय नेते देखील त्यामध्ये सहभागी होऊ लागले अनेकांनी राजकीय गोष्ट त्याच्यामध्ये काढण्याचं सुरू झालेलं आहे एकमेकांच्या विरोधात आरोप करून याच्याकडे कसं बघता ते तुम्हाला मान्य आहे नाही जे जसं काढेल नाही एकमेकांचं राजकारणाचा मग त्याला मात्र मराठ्याच्या रोषाला सामोरं जावं लागणार मराठी सोडणार नाहीत त्यांना कारण मराठीचे मत घ्यायला गोड लागते आणि कोणी आवाज उठवला तर त्याच्या नावाने तुम्ही बोमलणार तुम्हाला एका मुलीनं हाक दिली कळत नाही का तुमच्या लेखीना जर हाक दिली तर मग आम्ही पण असंच करायचं का त्यावेळेस तुमच्या मुलीना तुमच्यावरती वेळ आल्यावर एखाद्या वेळेस जर जनतेला हाक दिली माझ्या बापाच्या न्यायासाठी या आणि मग तुम्ही जर तसे पळायला लागले तर मग आम्ही पण तुम्हाला तसंच म्हणायचं का तुम्ही राजकारण करताय म्हणून याच्यात राजकारण विरोधी पक्ष असू द्या किंवा महायुती असू द्या नाही ते महाविकास आघाडी असू द्या यांनी राजकारण करू नये कारण एका लेकराच्या एका लेकीच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही तुम्हाला जरा लाजा वाटून द्या भिकार विचारासारखा वागू नका सारखी सत्ता सत्ता विरोधी विरोधी दोघ एकमेकाला करत बसू नका तुमच्या दोघांमुळेच खरे जनतेचे हाल चाललेत या महायुतीमुळं आणि महाविकास आघाडीमुळे कुणी आवाज उठवला यांनी लगेच म्हणायचं ते राजकारण करायला तुम्हाला एका लेकीच्या डोळ्यातलं पाणी दिसत नाही का माझ्या सारखं उठला सुटलं की तरी माणुसकी जिवंत ठेवा ना तुम्ही तुम्ही, तुम्ही, जी? तुम्ही मंत्री येत तुम्ही विरोधी पक्षात येत काही जण तुम्ही जिवंत ठेवा आणि सगळेजण सहभागी व्हा ना तुम्हाला का रोग आला काय सत्ता धरायला काय कुणी रोग सहभागी होऊ नको म्हणतो का तुम्हाला यायचं नाही दुसरे काम करायला लागले करू द्यायचं नाही त्यांना विरोधक म्हणून बदनाम करायचं एखादा सामाजिक कार्यकर्त्यांना आवाज उठविला की त्याला म्हणायचं कुणीतरी याला पाठिला दिसतंय अरे काय नालायक विचार आहे रे तुमचे एखाद्या गरीबांच्या लेकराचा आवाज उठवायला गेला आज ते आई रडती संतोष यांची मंडळी रडती त्यांचा भाऊ रडतोय मुलगा मुलगी रडती एवढं एवढू ले लेकर आज ते उन्हात पडलाय ते बापाचं छत्र नाही राहिलं त्यांना बापाची सावली नाही राहिली आधार नाही राहिला या जनतेनं आधार द्यायचा त्याचं तर राजकारण करता तुम्हाला लय भोगालोत मग आम्ही तुम्ही जरा असं करायला लागलो तुम्ही हे एकमेकावर आरोप करायचे उद्यापासून विरोधी आणि सत्ताधारी बंद करा पहिलं नसता सगळे लोक मराठे आहेत सगळे यांच्यावर तुटून पडा यांची सुद्धा बदनामी करायची यांना सोडायचं नाही मग जर आपल्यात कोणी यायला लागलं मराठ्यात की लगेच विरोधी म्हणतो सत्ताधारी आहेत आणि सत्ताधारी म्हणतो विरोधक आहेत जर मग हे आपल्यात लोक कसे येतील हे जरा असं करायला लागले आमच्या बायाचा खून झाला याच राजकारण सत्ताधारी विरोधी पक्ष करू नका सगळेचे सगळे सहभागी व्हा सरपंचा होऊन अनेक दिवस झाले फक्त चार आरोपी सापडले तीन फरार आहेत गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री आहेत अजून लागत नाही त्यांनी लावायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी याच्यात हलगर्जीपणा करायला नाही पाहिजे जाणून बुजून तुमच्या सत्तेत ते लोक आहेत तुम्ही कोणाचा मुला ह्याचा ठेवला नाही पाहिजे तुम्ही उगाच जातीवाद पसरल असं काही काम करू नका तुमच्या आता ती कसा अ नष्ट होईल याच्यासाठी काम करा जर लोक गुंडगिरी करायला लागले रिवायलरी मारायला लागले खुण करायला लागले जमिनी बाळकायला लागले गोरगरीबाला गाव खेड्यात हाणायला लागले पोलिसाला आरेरावी शिवे शिव्या द्यायला लागले इतके जर घाण पद्धतीनं ते वागणार असले विचारानं ते वागणार असले त्यांचं बेमोड करणं काम आहे ना तुमचं का नुसते संभाळता संभळिता मुख्यमंत्र्यांनी यांना संभळू नये नाही तर तुमच्यावर वेळी हे सरक बाजूला आणि तोंड घशी मुख्यमंत्री तुम्ही पडताना बरं का तुम्हाला समजून सांगतो नीट लक्षात ठेवा तोंड घशी तुम्ही पडणार की असे लोक आहेत तुम्ही यांना वाचवायला जाता हे एखाद्या वार तुमच्यावरच वरटंगडी करून मुततील है त्या टायमाला तुम्हाला इतकं वाईट वाटेल की ह्याच वेळेस यांना संपेल असतं तर बरं असतं लक्षात ठेवा मुख्यमंत्री साहेब तुम्हाला सांगतो मी तुम्ही यांना पाठीशी घालू नका तुम्हाला असं अपच्छतापीत तुम्ही ज्याला वाचवताय ना ते एखाद्या वार कुत्र्यासारखं वरटंगडी करून मुतला ना तर तुम्हाला तुम्हाल वाटत तुम्हाल तुम्हाल मागच तुम्हाल संपेल असतं तर बरं असतं त्यावेळेस हे, हे तुमच्या विरोधात गेले असते ना मराठी सुद्धा गेले असते त्याच्यामुळे सुट्टी देऊ नका तुम्ही यांना सापडून आणायचं सांगा लवकरात लवकर यांना ठेवू नका मध्ये टाका सगळे आणि कोणाचे रेकॉर्ड येतात ना तो मंत्री असो खासदार असो आमदार असो ते साधा कार्यकर्ता असो नाही तर ते कोणी असो त्याला लगेच मध्ये टाका तुम्ही तुम्हाला गठत नाही अरे चोवीस चोवीस घंट्याच्या आत गट ठेवतात चोवीस चोवीस घंट्याच्या आत तुम्हाला आज एकोणीस वीस दिवस झालेत गठत नाहीत याचा अर्थ मुख्यमंत्री सुद्धा यांना पाठीशी घालतेत आरोपीला सांभाळायचं काम मुख्यमंत्री करायला लागले तर असा त्याचा अर्थ आहे त्या ठिकाणचे मंत्री धनंजय मुंडे आहेत होत माझं म्हणणं आहे की कोणी मंत्री असू नाही तर खंत्री असू काय करत नाही कोणी काय संबंध नाही कोणाचा पण मुख्यमंत्री एक एवढा मोठा सज्जन माणसाचा संतोष भायाचा खून झाला आहे आणि क्या क्रूरपणे झालाय की ते बघावं वाटत नाही मुख्यमंत्र्यांचं तुमच्या जर जवळचा कोणाचा झाला असतात झोपाली असते तुम्हाला रात्रभर हा ती ताईचं कंपाळाचं कुंकू पुसले ती जर तुमची ताई असती तर झोपला असतात का मुख्यमंत्री तुम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री तुम्ही झोपले असते का तुमच्या कुटुंबातलं जसं तुम्हाला नातं वाटतं रक्ताचं तशी ही जनता तुम्हाला का रक्ताचं नातं वाटत नाही ही जनता तुम्हाला का वाटत नाही त्या ताईचा भयंकर आक्रोश आहे तिच्या लेखीचा आक्रोश आहे त्या संतोष संतोषबाईच्या भावाचा आहे आईचा आहे वडलाचा आहे त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही आज आणि तुम्ही याच्यात पण राजकारण करणार का, का तुम्हाला भेटतेत काय संभळतात काय त्यांना तुम्ही जर एकदा सांगितलं तर ते कोण आहे त्याला सांग फोन करून लवकर अटक होय लवकर तू लपून बसू नकोस लवकर अटक हो नसता मी तुला मध्ये टाकायचं बघ करेतो सत्यातल्या मंत्र्याला कशामुळे धोशीत तू उद्या सकाळी उभा राहीन ते लगेच आज संध्याकाळीच अटक होईल हा याचा अर्थ तुम्ही सगळेजण मिळून गोड गोड बोलून तुम्ही तुम्हाला वाटतं हे वातावरण गरम आहे तोवर गप्बसा असा तुमचा काहीतरी मुंबईत अंदाजा दिसतोय गरम आहे तोवर तोवर तुम्हीच लपून ठेवलंय की काय सत्ताधाऱ्यांनी मिळून सगळ्यांनी त्या आरोपींना तुम्हीच लपून ठेवलंय अशी शंका यायला लागली आम्ही हे थंड होऊन देत नसतो बरं तुम्ही जर वाट बघत असले ना हे थंड होऊस तरच बघू तोवर लपून राहा आम्ही आहेत तुमच्या माग असं जर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जर म्हणत असले तर आम्ही तुमची जिरविणार हो आम्ही हे युजूत देत नाहीत आता उद्यापासून आणि आज बीडचा मोर्चा झालाय आता राज्यभर हे मोर्चे सारखे निघणार हे राज्यभर सुरू आता लोन पसारलाय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना हा जोडून सांगतो आज बीडचा सा मोर्चा झालाय संतोष भाईला न्याय देण्यासाठी ती, तीन संतोष भाईची मुलगी आपली मुलगी मराठ्यांनी मानून तिच्या डोळ्यात पाणी बापाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मोर्चाची तयारीला लागा कोणाची वाट बघू नका हे येणार येण ते येणार येणारे कोण येईल ना नाही जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी उद्यापासून आपण आपल्या तारख्यात ठरायला चालू करा जिल्ह्या जिल्ह्यात राज्यभर मोर्चा सुरू करा प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा झाला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता उद्यापासून आपण आपल्या जिल्ह्यात मोर्चाची तयारी करा मागच्या पुढच्या तारखा बघा एकाच जिल्ह्याचे डबल डबल येऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्या आणि मोर्चे मात्र सगळ्यांनी शांततेत काढायचे आज बीडचा सुद्धा शांततेत मोर्चा होणार बेडकर पर्यटन स्थळ म्हणून बघितलं जातं मस्त जोकडे असंही मुख्यमंत्री बोलत आहेत काही <laughs> बघितलं जातं पर्यटन स्थळ म्हणून म्हणजे लोक तिथे भेटायला लो जातात मी ऐकतो आणि मग हो करू नये असं हा मग मग धक्का दाखवतो मी ऐकतो त्याशिवाय असा एक जण मंत्र्याचं विचारलं मला हो ते एकच होतं आणि ते एकच झालं मग असं असतं मग त्याच्यामुळे मी आजार ऐकतो बी आणि मग झपकेत संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे तीन आरोपी फरार आहेत त्यांचा खून झालाय असा दावा जो सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमान यांनी पण ते बघितलंच नाही जे आपल्याला माहित नाही आपण ते आमचं स्टेटमेंट ऐकलं पण त्याच्यावर अधिकृत बोलणं बरोबर जर असल तर मग मात्र शंभर टक्के यांचे मोठाले नेत्याच्यात आहेत पण आता ज्यात माहीत नाही त्यात बोलून उपयोग नाही पण यांनी जर नाही पकडलं मराठे तपास हातात घ्या जे आष्टीचे आमदार सुरेश दस त्यांनी ज्या प्रकारे या प्रकरण उठवून धरलं अमोल मिटकरी असं म्हणतात की कोणीतरी सुरेश दसांना धनंजय मुंडे बदनाम ना करण्याची सुपारी दिली राजकारण बघू नये त्यांनी सुद्धा ते कोण आहे त्यांनी राजकारण बघू नये लेखी बळ्यावर वाचणं त्यांनी खूप केलेले खूप बहुजन अमक तमक खूप बोललेला आहे जरा लेकी बाळीकडे बघाव कोणी बोलायला लागला म्हणून बोलणे तू बोल तू बी बोल टीका नको करू नुसती या मॅटर मध्ये नाही या मॅटरमध्ये लेकीच्या आणि त्या संतोषबाईच्या पाठीशी सगळे नेते उभा राहिले एकच नाही नुसतं त्यात एकच नाही सगळेच कोणीच राजकारण त्यातला आमदार माझे आमदार कोणचा नेता कोणता खासदार माझे खासदार तिथले काही मंत्री सुद्धा काही जण राज्यातले मंत्री सुद्धा राजकारण करत नाहीत सगळे पाठबळ देत आहेत मुलीकडं काही नौकळ्या फुटत असतात जातीवादाच्या रोषातून काही जण याला म्हणत असतील की हे राजकारण करायला जे बोलतात ना नेते त्यांना म्हणत असतील काही जातीवादी मंत्री सुद्धा म्हणत असतील काही जातीवादी आमदार सुद्धा म्हणत असतील की हे राजकारण करते पण हे राजकारण नाही एका मुलीच्या न्यायासाठी अख्खा बीड जिल्हा खोळून उठलाय सगळी जनता खोळून उठली याला राजकारणात तोलू नका कोणताच आमदार कोणीच सत्ताधाऱ्याचा आमदार असो नसता विरोधीचा असो हे सगळ्याला न्याय न्याय देण्यासाठी तिच्या हाकेला अवू देऊन सगळे उभा राजकारण राज करून देणार अजिबात जागर नाही कारण हा हो विषय एकदम वेगळा आहे राजकारण करायला खूप व्यासपीठ आहेत तुमचं तिकडे गेल्यावर बघा आमदार आहेत त्या पक्षाचे सत्ताधाऱ्यांचे भाजपच्या नेतृत्वामध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहेत त्यांचे ते आमदार आहेत आणि ते म्हणत आहेत की यंत्रणेतून दिरंगाई होत आहे त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा विषय पण जे जे सत्य आहे ते तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्याला काम करणाऱ्या तिथल्या काहींना तुमचाच पक्षाचा होता उलट तुम्ही सगळ्यांना राज्यातून सहभागी व्हायला पाहिजे सगळ्या आमदार मंत्र्यांनी भाजपच्या सगळ्या नेत्यांना कार्यकर्त्यांना म्हणण्यापेक्षा सगळ्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे त्यांचा कार्यकर्ता होता असं मी स्टेटमेंट टीव्हीवर ऐकलंय कार्यकर्त्यांना लाज वाटण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते तर सगळे भाजपमधले मोर्चा सहभागी आहेत पण नेते जे आहेत ना भाजपचे सगळे यांना लाज वाटली पाहिजे त्यांचा कार्यकर्ता होता यांनी तर तुटून पडायला पाहिजे उलट आमचा एक कार्यकर्ता सज्जन होता आदर्श होता त्याचा खून केला ना यांना खून करणाराला जेलमध्ये सडवी आणि ज्या खून करणाऱ्याला साथ दिली नेत्यांनी त्याचं राजकीय करिअर बर्बाद म्हणजे करीन असं करी। मुख्यमंत्र्यांनी भाजपच्या सगळ्या नेत्यांनी ने ठासून सांगायला पाहिजे तर काहीच करेना तुम्ही काहीच करेन तुमचाच करे कार्यकर्ता समजा राजकारण बोलायला ठरलं आम्ही त्यांच्याबद्दल तर राजकारण घेतच नाही संतोष आणि कधी घेणार पण नाही कधीच नाही तो माणूस प्रामाणिक होता एका जागेवरती इमानदारीनं काम करायचा त्यांना इमानदारीचं फळ मुख्यमंत्री का हे देणार आहेत का आता देवेंद्र फडणवीस साहेब पक्षाचा इमानदारीनं काम केलेल्याचं फळ हे देणार आहेत का आरोपी लपून ठेवून तुमच्याच पक्षातल्या एक आदर्श आमदाराचा सरपंचा खून केलाय त्याच्या इमानदारीचा मुख्यमंत्री हे फळ देणार आहेत का आता आरोपी लपून ठेवून आरोपीचा नेत्याला रोज भेटतेत त्याची पाठराखण करतात हे काम करणार आहेत का मुख्यमंत्री आता संतोष भाई ग्राउंड लेव्हलवरचे कार्यकर्ते जर मरायला लागले तुमचे आणि तुम्ही नेता सांभाळायला लागलात त्याला भेटायला लागलात त्याच्या संघाचे भजे खाता लाज वाटत नाही काहीच आर एस एसनी सुद्धा याच्यावरती आत्मपरीक्षण करायला पाहिजे ग्राउंड लेव्हलवरचा कार्यकर्ता संपत असताना नेते जातीवादी तुमचे मुख्यमंत्री तुमचं सरकार जातीयवादी आमदार मंत्र्यांना पाठबळ देत पण आम्ही मात्र संतोष भायाला न्याय दिल्याशिवाय थांबत नाहीत था, आणि मॅटर दबू देत नाहीत तुमचं राजकारण तुम्हाला लकला पण तुमची आम्ही मग जिरू या दिवशी आम्हाला वाटल की सरकार जाणून बुजून न्याय देत नाही आरोपी लपवत आहे आणि आरोपीच्या नेत्याला सुद्धा पाठीशी घालत आहे त्यावेळेस आम्ही तुमच्याकडे बघू आरोपींचं संरक्षण सरकार करतोय आता दोन मिनिटं लागत्यांना मग सापडायला एवढ्या मोठ्या मला काल कुठंतरी टीव्हीवर ऐकायला मिळालं की पळून गेलं बाहेर देशात तुम्ही इंटरपोलला अमक्या तमक्या काही असतात ना तुमच्या त्या एजन्सी त्यांना कळविला असेल ना परदेशात पळून जाऊ नये म्हणून मग <गेंगा> यासाठी <गेंगा गेंगा> साहद्रीवर बैठक होती काय पळून लावायसाठी <लेगा गेंगा देखेड़ी> दोन चार दिवसापूर्वी सहाद्रीवरची बैठक झाली मग त्याला पळून लावायसाठी होती काय तुमचं काय चाललं तुम्हाला अरे लचिल तुम्ही भाऊ केला सरकारनं आमका आमकान टामका टामकान सरकारनं भाऊ केला त्याचा लय चिल्लर आहे तुम्हाला चिल्लर सापडा नका याचा अर्थ काय होतो याचा अर्थ काय होतो तुम्ही गोरगरीब मराठ्यांना मारायचं ठरवलंय सरकार पण तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही गोरगरीबाचं पाप डोक्यावर मुख्यमंत्री घेऊ नका मी त्या दिवशी पण सहजोग मधून सांगितलंय आमच्या मुख्यमंत्र्यांकडून अशा अपेक्षा आहेत आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही पण तुम्ही आरोपीच सापडत नाहीत नुसते मिळत आरोपीला आम्ही सोडणार नाहीत आता धरतो का वा सोडायला आम्ही आरोपीला सोडणार नाहीत आर धरल्याशिवाय कसं सोडणार नाही सखोल चौकशी करतो काय चौकशी करतो माणूसच धरला नाही चौकशी काय करतो काय करतो वचायची करतो का पाटील हा मोर्चा कोणाच्या जनता मोर्चा नेतृत्व पतरवतो हो काही नाही काय नेतृत्वात काय असतं राव काय नसतं आपण सामान्य लोक आहेत सामान्यांसाठी न्याय द्यायचा बघा नेतृत्व फतृत्व काय काही गरज नाही का कशी जे बीडच्या जनतेने ठरवलं असेल ते मला माहित नाही पण काही गरज नाही नेतृत्व नाही तो नाही अरे आपण आहेत ना खंबीर कोणी नेतृत्व असो नाही काय मी पाठे जिवंत आहे ना तर जनतेतले कोणचे असो मग परभणीचं प्रकरण असो राजगुरु नगरचं चा पुण्याचं असो कल्याणचा असो आंबडच्या त्या, आ, त्या आ, जे श्री भाग्यश्री घाडगे ताईंचा मॅटर असो कोणचाच दबू देणार नाही कालच कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना सुद्धा मॅटर सांगितलं आंबडचा आम्ही त्या मुलीला एक प्रकारे तो आहे तितकं आंबडच्या त्या घाडगेताई ताई ताईवरती दबाव होता की तिने व्हिडिओ करून आत्महत्या केलेली म्हणजे ती आहे आणि ते प्रचंड मोठं रॅकेट आहे असं आंबडच्या लोकांचं म्हणणं आहे प्रचंड मोठं रॅकेट आहे मुख्यमंत्री ते दिसत नाही का एक नाही का ती लाडकी बहीण नाही का ती कोण आहे ती कोण आहे ती कोण आहे तिथल्या स्थानिक आमदाराला कळत नाही का आपल्या मतदारसंघातल्या लिकीच हे खून झालाय हे प्रचंड मोठं रॅकेट आहे गृहमंत्राल चालत नाही का हे का तुम्ही सरकार आल्यापासून नुसते खूनच व्हायला लागले मुलीच मारायला लागल्या मुलीची छेडछाडच वाढली रात्री आंबडमध्ये एक काल छेडछाड झाली रात्री काल काल अ वाघरा त्यांची काय करणार गृहमंत्री ते आरोपी सांगतो जणून मी कोणालाच भेट नसतो मी अटक होत नाही झाला म्हणते दोन दिवस झाला एफ आय आर नाही भेट म्हणून मला कोणीच अटक करू शकत नाही आणि पुरीला घरात येऊन उचलून नी ही भाषा वा रे गृहमंत्री आरोपी फिरतो आरोपी फिरतो डायरेक्टच सांगतोय मा बापचो वाऱ्या करीत होता मेले डेंजेरी असं येऊन त्या कुटुंबाच्या मुलीच्या आईला धमकी तो त्या मॅटर मधले कालचं म्हणजे ही कुठली पद्धत आहे ही कोणती पद्धत तुम्हाला कस का सापडत नाही त्या आरोपी त्या भाग्यश्री घाडग्यांचं मॅटर झालं आंबडमधलंच बाकीचे आरोपी कस का सापडत नाही ते रॅकेट तुम्हाला रॅकेट हे जे मोठं त्याच्यात जणू भरपूर काही आणखी षडयंत्र त्याच्यात चा तीस चाळीस लोक आहेत जणू काय छडा लावला का सांगत नाही गृहमंत्री आयजींना एसपींना त्यांना काम करायचं एसपी काम करतायत रात्री एसपींना बोललो त्या विषयावरती डीवायस नाही बोललो ते, ना बोल ते, ना बोल ते सांगतात आमचं काम डेली चालू त्याच्यावर पथक सुद्धा नेमलं आम्ही काय उचललेत काय उचलणार सुद्धा आहे पण गृहमंत्री याच्यावरती का लक्ष देत नाहीत एस पी पी चांगले आहेत चांगलं काम करतायत पण तुम्ही काय करताय तुम्ही काय सांगत नाही छेडे लागले पाहिजे का सांगत नाहीत तुम्ही छडे लागले पाहिजे राजगुरु नगर मध्ये भयंकर मॅटर झाले काल धाराशिव मध्ये एक झाले पुन्हा सरपंचा उरण मध्ये झाले तिकडे कोकणात काय तुम्ही आल्यापासून नुसते खंडनेच मागाय निवडणुकीतले खर्च झाला काय पैसे वसुली सुरू केली काय आमच्या गरिबाचे सरपंच लोक मारून मुली मारून धामक्या म्हणजे गुंड चळवळी उठवायचं ठरवलंय काय तुम्ही गुंडाच्या हातानं राज्य चालवायचं आणि पैसा वसूल करायचा लयच बंडर न गेलेत वाटतं हे बारे निवडणुकीत वसुली चालली काय आमच्या लोकांचे जीव घ्यायचे तुम्हाला हे बघा हा माझनवर होईल बस आता तुमची गुंडगिरी आम्ही सुद्धा मोडून काढू शकतो ध्यानात ठेवा मुख्यमंत्री साहेब आणखीन एकदा हात जोडून सांगतो मी हात जोडून शब्द कधी वापरत नाही तुमच्याकडून अशा अपेक्षा आहेत तुम्ही ऍक्शन मोडवर या तुम्ही यांना सोडू नका आम्हाला तुमच्याकडून अशा अपेक्षा आहे ज्या दिवशी संपादन त्या दिवशी तपास आम्ही करायला सुरु करणार आहे शंभर टक्के हो ओ रात्रीच रात्रीच ती लाडकी बहीण नाही का वाघराची घाडगे ती लाडकी बहीण नाही का तिला नाही का नाही द्यायचा असंतोष भाईची मुलगी ती नाही का लाडकी बहीण तुमची काल त्या सरपंच मेला असता त्याला पेट्रोल टाकून जाळायला लागली होती धाराशिवचे त्या मधल्या त्या मधल्या राजगुरुनगर मधी काय चाललंय राव हे तो को ते तो कोण काय म्हणून बलत करत करतो इथून तो कल्याणचा का कुडला आहे राज काय ते पाळीव प्राणी आहेत काय तुमचे सरकारचे पाळीव प्राणी लोकांनी दंडूक हातात घेतल्यावर मग सोपं करायला नाही लागले मुख्यमंत्री साहेब तुम्हाला खरं खरं सांगतो विरोध म्हणून करणार नाही प्रामाणिक सांगतो कधीही मी विरोध म्हणून करत नाही तुम्ही आलात वाटतंय राज्य तुम्ही नीट करताल हे लोक नीट करताल ही आशा अपेक्षा आहे संतोष भाई देशमुखांना न्याय देता ही आशा आहे शंभर टक्के तुमच्याकडून फुल अपेक्षा आहे पण ज्या दिवशी जनतेला वाटल त्या दिवशी सगळे लोक रस्त्यावरती तुमच्याच विरोधात येणार आहेत ती वेळ तुम्ही येऊ देऊ नका ही तुम्हाला हात जोडून विनंती माझी तुम्ही ती वेळ येऊ देऊ नका हा आणि तुमच्या माकडांना बोलायचं सांगू नका मधी मधी धन्यवाद